या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सगळे पुरावे मी आपल्याकडे दिलेले आहेत आणि आता मी कायदा सुव्यवस्थेवरती येतो. कायदा सुव्यवस्थेचा जो विषय आहे आपल्याला माहिती आहे, आज काल प्रवीण दरेकर यांनी महाराष्ट्राचे गृहमंत्री आर आर पाटील यांची आठवण काढली या सभागृहात. महाराष्ट्राचा गृहमंत्री नाव काढलं तर स्वर्गीय आर आर आबांचं नाव हे प्रकर्षाने लोकांना आठवतं. लोक म्हणतात बरोबर आहे, महाराष्ट्राचे माजी मंत्री गृहमंत्री विचारले तर पटकन आर आर आबांचं नाव येतं. काय येतं आर आर आबांचं नाव? की आर आर आबांनी जनसामान्याचा विचार करून, गरिबांचा विचार करून जे संसार उद्ध्वस्त होत होते, ज्या संसारामध्ये करोडो रुपयाचा म्हणजे ज्याच्यामध्ये दौलत जादा केली जात होती, असे जे डान्स बार होते त्या खाली त्यावेळेचे आमदार विवेक पाटील यांनी एक लक्षवेधी लावली होती आणि त्याच्यावरती उत्तर देताना हे डान्स बार मुंबईतले बंद केले होते आणि हजारो माया बहिणी आया बहिणींचा आशीर्वाद घेतला होता. म्हणजे आम्ही देखील विरोधात होतो, पण आम्ही देखील त्यांचं अभिनंदन केलं होतं की आर आर आबा तुमच्यासारखा गृहमंत्री या राज्याला लाभलाय, ज्यांनी माय भगिनींचा आशीर्वाद घेतला. कारण गरीब तरुण मुलं आपल्या जमिनी विकून, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातले लोक जमिनी विकून खोपोलीच्या बारमध्ये पैसे उडवत होते आणि म्हणून आर आर आबांनी निर्णय घेतला. त्या आर आर आबांचा आज आत्मा दुखावला असेल, दुःखी झाला असेल. हा दुःखी व्हायचं कारण काय हे का मी सांगतोय की गृहमंत्र्याकडे हा विषय, डान्स बार, कायदा सुव्यवस्था चालतायत, हे सगळे विषय आहेत कोणाच्या अखत्यारीत? गृहमंत्र्यांच्या अखत्यारीत आहेत. आणि गृहमंत्र्यांनी हा जो कायदा केलेला आहे, या कायद्याचं नाव आहे महिलांची प्रतिष्ठा राखणं. हा कायद्याचं नाव आहे महिलांची प्रतिष्ठा राखणं. आणि मी हा मुद्दा म्हणून कायदा सुव्यवस्थेवरती चर्चा करताना हे सांगतोय की महिलांची प्रतिष्ठा राखणं हा कायदा आहे. पण आज काय चाललंय मुंबईमध्ये, कांदिवलीमध्ये सावली बार अँड रेस्टॉरंट आहे. हे सावली बार अँड रेस्टॉरंट, या सावली बार अँड रेस्टॉरंटमध्ये तीस मे दोन हजार पंचवीस ला समतानगर पोलीस स्टेशन आणि युनिट नंबर बारा यांनी रेड केली. ही रेड का केली? कारण त्यांच्याकडे माहिती आली की इथे डान्स बार चालतो, अश्लील नृत्य चालतात, लाखो करोड रुपये या डान्स बारमध्ये उडवले जातात, दौलत जादा होते, वेगवेगळ्या प्रकारचे लोक इकडे येतात आणि मुलींवरती पैसे उडवतात, अश्लील हावभाव, म्हणजे तुमच्या कायद्यामध्ये ज्या काही तरतुदी आहेत डान्स बारला परमिशन कशाला असते? डान्स बार नावाचा हा विषयच नाहीये. विषय काय आहे? ऑर्केस्ट्रा. ऑर्केस्ट्राला परमिशन आहे. ऑर्केस्ट्राचे नियम काय आहेत की त्याला प्लॅटफॉर्म असायला पाहिजे, त्या प्लॅटफॉर्ममधनं कोणी मुली खाली नाही आल्या पाहिजेत, गाणी आणि त्यांच्यामध्ये अंतर असलं पाहिजे, सगळं ठीक आहे. परंतु पोलिसांना ज्या वेळेला माहिती मिळाली की अश्लील डान्स बार मध्ये असे प्रकार होत आहेत, पोलिसांनी रेड केली. बावीस डान्स बार बाला ह्या पकडल्या गेल्या. बावीस बार बाला, बावीस बार बाला त्यांची यादी मी आत्ता देतो. दादांकडे देऊ की कोणाकडे देऊ? आता आपण तर उपमुख्यमंत्री, आता आपल्याचकडे देणं जास्त संयुक्त राहील. बावीस बार बाला, बावीस गिराईक, चार ऑफिसचा स्टाफ म्हणजे ते वेटर, स्ट्युअर्ड हे सगळे असे मिळून सगळे लोक पकडले गेले. या लोकांवरती गुन्हा दाखल झाला. ताबडतोब सूत्र हल्ली, पुरुषांवरती गुन्हे दाखल झाले. परंतु पोलिसांनी जो काय पंचनामा केला, या पंचनाम्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की किती रक्कम जमा झाली, मुली डान्स बार अश्लील हावभाव करत होत्या, गिरायकांशी लगट करत होत्या, सगळ्या प्रकारचे जे काय कृत्य तिकडे चालू होती ते पोलिसांनी रेकॉर्डिंग केली. पोलिसांनी रेकॉर्डिंग केलं, पोलिसांनी पंचनामा बनवला, केस गुन्हा दाखल झालाय. हा गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर त्या मालकावरती, बार बालावर, बार बाला बार मालकावरती वगैरे सगळ्या गुन्हा दाखल झाले. नंतर ती माहिती घेतली मी, मग त्याच्या पाठीमागे जाऊन तो एफ आय आर आणला, एफ I आरची कॉपी वाचली. मग त्याच्यात असं माझ्या लक्षात आलं की हे परमिट कोणाच्या नावाने आहे. मग त्या स्टेटमेंट वाचलं, त्या स्टेटमेंटमध्ये हे लिहिलेलं आहे की हे परमिट जे आहे हे ज्योती रामदास कदम, ज्योती रामदास कदम माझ्या माहितीप्रमाणे गृहराज्य मंत्र्यांच्या मातोश्री आहेत. कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट, आता हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट जो मी सविस्तर सांगू इच्छितो की एखादा मंत्री आपल्या खात्याचा पदभार सांभाळत असताना त्या खात्याशी संबंधित असलेला व्यवसाय करू शकतो का? हा कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्टचा विषय. जसं आणि तो सुद्धा ज्या आराराबांनी बंद केला, ज्याला अश्लीलता आहे, जे समाजात निषिद्ध आहे, ज्याला समाजात छितू होते, अशा गोष्टींना प्रोत्साहन देण्याचं काम, अशा गोष्टी चालवण्याचं काम महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात होतंय.
काय चाललंय महाराष्ट्रात? तुम्ही इथे आम्हाला सांगताय कायदा सुव्यवस्थेवरती मोठे आम्हाला लेक्चर देताय, धडे सांगताय. या महाराष्ट्रामध्ये आज आमदार सुरक्षित नाही आहेत, या महाराष्ट्रात महिला सुरक्षित नाही आहेत आणि महसूल राज्यमंत्री डान्स बार चालतो. मला तर माहिती मिळाली आहे तो पिकअप पॉइंट आहे, तिकडे पिकअप पॉइंट आहे, तिकडल्या मुली उचलल्या जातात, तिकडला तो पिकअप जॉईंट आहे, अशी माहिती माझी आहे. आपण मला जास्त चौकशी करायला लावाल, मी अजून खोलात जाईल. परंतु आता मी जे पुरावे दिलेले आहेत, मी पोलिसांचा पंचनामा, पोलिसांमध्ये असलेलं हे आणि त्याच्यामध्ये मी कायदा तपासला की अशा प्रकारची परमिट ज्या वेळेला दिली जातात त्या परमिट्समध्ये एक वाक्य लिहिलेलं असतं, कदाचित असं सांगितलं जाईल की आम्ही हा डान्स बार आता चालवायला दिलेला आहे, हा आता आमचा काही संबंध नाही आहे. परंतु तसं नाही आहे. ज्या वेळेला तुम्ही एखादं परमिट दिलं जातं, दादा आपण त्या खात्याचे मंत्री आहात, उत्पादन शुल्काचे आपण मंत्री आहात, त्याच्यामध्ये अतिशय स्पष्ट लिहिलं असतं, in if a contractor misuse a dance bar licence, the licence owner, the establishment owner is generally held responsible as they are ultimately accountable for the operation and compliance of their licensed premises. While the contractor is involved in the execution of work, the license holder remain liable for any breach of licensing condition or legal violation. माझं मत स्पष्ट आहे, आता ह्याच्यातनं सुटका होऊ शकत नाही. गरिबांना तुम्ही रगडताय, हॉटेलवाल्यांना तुम्ही रगडताय, एखादा हॉटेलवाला तुम्हाला मिळाला तर तुम्ही त्याला पूर्ण चेपून काढताय. त्याच्यावरती कशा प्रकारचे खंडणीचे, तर आमच्याकडे हॉटेलवाले इतके त्रस्त झाले आहेत की अरे किती द्यायचे पैसे पोलिसांना, युनिटवाल्यांना द्यायचे, लोकल पोलिसांना द्यायचे, कोणाकोणाला पैसे द्यायचे, सोशल सर्व्हिस ब्रांचवाल्यांना पैसे द्यायचे. आणि आता तर आमच्याकडे मंत्र्यांच्या नावाने देखील पैसे मागितले जातात, आमदार नगरसेवकांचे तर अजून द्यायचे. हे काय चाललंय महाराष्ट्रात? मग काय हे सगळं भ्रष्टाचाराची गंगा ही कुठपर्यंत गेलेली आहे? आणि त्या भ्रष्टाचाराच्या गंगेला त्याचं जो उगमस्थान जर महसूल राज्यमंत्र्यांच्या घरात असेल तर माझा आक्षेप आहे या महसूल मंत्र्यांचा, महसूल राज्यमंत्र्यांचा राजीनामा आजच्या आज मुख्यमंत्र्यांनी घ्यावा, कारण आता हे मुख्यमंत्र्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न लागलाय. दादा, आपण मी तुम्हाला अतिशय चांगलं ओळखतो, आपण अतिशय कडक शिस्तीचे उपमुख्यमंत्री म्हणून मी तुमच्याबरोबर काम केलेलं आहे. कुठल्याही वाईट गोष्टींना आपण कधी सहन केलेलं नाहीये. चूक तर चूक, बरोबर तर बरोबर, बरोबरच्या पाठीशी तुम्ही मजबूतीने खंबीरपणे उभे राहिलेले आहात आणि चुकीच्या पाठीशी तुम्ही आसूड ओढलेले देखील मी बघितलेले आहेत.
आणि म्हणून तुमच्यासारख्या उपमुख्यमंत्र्यांकडे, ज्या मुख्यमंत्र्यांकडे आज गृहमंत्र्याची धुरा आहे, जे मुख्यमंत्री आज गृह विभागाचा कारोबार अतिशय सक्षमपणे मी चालवतोय असं सांगतायत, त्या गृहमंत्र्यांकडे मी आज अपेक्षेने बघतोय की एक राज्यमंत्र्याच्या घरात डान्स बारचं परमिशन आहे, त्यांचं प्रिमायसिस ते आहे, कायद्याप्रमाणे ते लायबल आहेत, कायद्याप्रमाणे ते दोषी ठरलेले आहेत. या गृहमंत्र्या गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा मी या दोन्ही प्रकरणात मागतोय. मला बघायचंय सरकार काय करतंय आणि जर आज सरकारने काही केलं नाही तर ह्या सगळ्या गोष्टींना सरकारचा पाठिंबा आहे असा समज आज बारा कोटी जनतेच्या समोर जाईल आणि असा समज जायचा नसेल तर आज तुमची ताकद आम्हाला बघायची आहे. ह्या महाराष्ट्रात चाललंय काय? आमदार मार खातायत, बॉक्सिंग चालली आहे, चड्डी बनियन गँग जोरात आहे, काय चाललंय काय? कायदा सुव्यवस्थेवरती दररोज. आता पण आम्ही राज्यपालांकडे गेलो, राज्यपालांच्या इकडे आम्हाला रस्त्यावरती सांगितलं तुमचा पीए उतरवा खाली गाडीतला. आमचा एक पीए बरोबर आहे का? तो म्हणे ना राज्यपालांची सिक्युरिटी. अरे या महाराष्ट्रात राज्यपाल सिक्युरिटी नसेल, राज्यपालाला जर स्वतःच्या जीवाची भीती वाटत असेल की सिक्युरिटीच्या माध्यमातून कोणतरी माझ्या राजभवनमध्ये घुसेल, तर सर्वसामान्य तुम्ही जनसुरक्षा बिल आणलंय, हे काय चाटायचंय? काय करायचंय या बिलाचं? ज्या राज्यपालांच्या इकडे मला, मी पंचवीस वर्ष आज राज्यपालांना भेटायला जातोय, आम्ही काय कुठले गुंडपुंड घेऊन गेलो नाही. या विधान भवनामध्ये मोकाचे आरोपी येतात, या विधान भवनामध्ये मोकाचा आरोपी कसा येऊ शकतो? या विधान भवनामध्ये काल जी मारामारी झालेली आहे, विधानसभेच्या तोंडाला काळीमा फासण्याचं काम गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही तरी बघितलं नाहीये. परंतु शर्मेने मान खाली घालावीशी वाटते की मी महाराष्ट्राचा राज्याचा आमदार झालोय. मगाशी कोणतरी म्हणालं की आता आपला बिहार झालाय, आज बिहारमध्ये असं म्हणतायत तुमचा महाराष्ट्र झालाय की काय? हे शेप शर्मेची गोष्ट आहे आणि ही शर्मेची गोष्ट मी सर्वसाधारण दारू पाजणारे, सर्वसाधारण मटका चालवणारे, सर्वसाधारण लोकांकडनं मी समजू शकतो, परंतु तुमच्या राज्याचा गृह राज्यमंत्री, तुमच्या राज्याच्या गृह राज्यमंत्र्याकडनं, तुमच्या राज्याच्या महसूल राज्य मंत्र्याकडनं जर हे सगळे कायदे तुडवले जात असतील आणि त्याला जर प्रोटेक्शन मिळत असेल तर आज मुख्यमंत्र्यांच्या कर्तृत्वाच्या प्रश्नावरती प्रश्नचिन्ह लागलेलं आहे की ते आज काय करणार आहेत.
पण आतापर्यंत चर्चा होऊन किती वेळ झाला ते पाहिजे.
काल तर एक पुरावा माझ्याकडे असा आला, आरटीओ मध्ये एक अधिकारी आहे सचिन पाटील.
सन्माननीय परब साहेब, नाही नाही आपण बोलू, बोलायचा प्रश्न म्हणजे तो किती वेळ बोलायचा तुमचा अधिकार आहे.
नाही, कायदा सुव्यवस्था आहे ना, मला आज फक्त कमीच बोलायचंय पण नेमकं बोलायचंय आणि कमीचा व्याख्या म्हणजे पुरा पुराव्यासकट मी हे दोन्ही जे विषय मांडले हे पुराव्यानिशी मांडलेले आहेत.
हां, म्हणजे कमीची व्याख्या काय असं? नाही नाही तुम्ही बोला, मुद्दे जरूर मांडा. फक्त मला भाई जगताप आणि शशिकांत शिंदे दोघांची नावं आहेत, तेही अभ्यासू आणि जुने सदस्य आहेत.
आता तीस मी तिसरा तिसरा विषय देतो तो देखील तिसरा विषय तिस नाही नाही मी काल खास विनंती केली होती की माझं जे काय भाषण आहे याच्यामध्ये मला मंत्र्यांनी आदेश दिले होते की तुम्हाला पुरावे द्यावे लागतील आणि त्यांनी सांगितलं होतं, म्हणून मी देतोय.
तर नाही नाही, ती दिली ऑलरेडी आधी दोघां दानव्यांमध्ये संपली ती वेळ तुमची दानव्यांमध्ये संपलेली आहे. नाही, तुम्ही तुमचे करताय ना काम, तुम्ही बरोबर करताय, फक्त वेळ किती आहे कारण मला ते करून परत आपल्याला उत्तर ऐकायचं आहे ना.
आता तिसरा अजून मला पंधरा मिनिटच लागतील, जास्त लागणार नाही.
ठीक
शक्यतो त्याच्या अगोदर प्रयत्न करतो, आपला आदेश असेल तर.
आहे, प्रयत्न करा. नाही, आदेश म्हणजे विनंती आहे तुम्हाला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.